Hey guys, welcome back to the channel. कसे आहात? तर आज खूप कामं काढलेली आहेत मी, जसं की तुम्ही बघू शकता. आणि फ्रीजमध्ये ही चटणी ठेवली होती. हा आहे मिरचीचा ठेचा. तर हा मी काल बनवला होता. आणि आज खाण्याचं कारण असं की आज आमच्या मावशी नाही आल्या, त्याच्यामुळे मी काय केलं, राईस बनवला होता कुकरमध्ये आणि त्याबरोबर डाळ बनवली. तर राईस आणि डाळ हे म्हणजे एवढ्यावर माझं पोट नाही भरणार. तर मी काय केलं की कालचा जो ठेचा आहे तो फ्रीजमधून काढला आहे आणि तो गरम करायला ठेवला आहे आणि आता तो मी जेवणार आहे. तर आज खूप कामं आहेत मला, खूप सारे कपडे मी काढलेले आहेत धुवायला. माझं स्टँड होतं इथे, माझा ना खूप हात दुखतो कधी कधी. तर खूप सारे कपडे मी धुवायला काढलेली आहेत आणि ते सगळे कपडे धुणार आहे. आणि फटाफट मी आज बेडशीट आवरून घेतलेली आहे. आज आहे सुट्टी, इवाला स्कूलला पण आहे, त्याच्यामुळे मलाही सुट्टी आहे. तर हे कपडे मी सकाळी धुतली होती, ही घडी करून ठेवली आहेत आणि आता मी बाकीचे कपडे धुणार आहे. त्याच्या अगोदर मी ते सगळं गरम करून ठेवलं आहे आणि आता मी मस्तपैकी जेवण करणार आहे. मशीन चालू आहे आणि बऱ्यापैकी कपडे तिथे दिसत आहे का खाली पडलेले, तर ते मी धुवायला काढलेले आहेत. मशीनमध्ये लावलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी लावलेत. आणि बाकीची मी आता एक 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 करून धुणार आहे. आणि आज बऱ्यापैकी चांगलं ऊन आहे, तुम्ही माझ्या फेसवर त्याची लाईट बघूच शकता, कारण आता उन्हाळा आलेलाच आहे आणि जास्त असं पटापट कपडे वाळल्या जातात, त्याच्यामुळं जास्त चिकचिक करायची गरज नाही की दिवसभर कपडे ठेवा आणि मग ते वाळणार नाहीत, असं काही नाही आहे. सो चला, गरम झाली का चटणी बघूया. आणि ना माझा खूप हात दुखतोय, मला ना स्टँड लागतं. एक मिनटं, मी स्टँड लावते. तर मी आता स्टँड लावलेला आहे. होप मी आता छान दिसत आहे तुम्हाला, कारण ना पसारा बघू शकता. आता मी हे आज आवरणार नाही, कारण प्रत्येक दिवशी तेच करा, उठा, किचन आवरा, मग बाकीची कामं करा. आज ना मी सॅटर्डे आहे ना, मी आज सुट्टी घेणार आहे. मी किचन वगैरे असं काही आवरणार नाही. स्वतःची सुट्टी असते ना तशी घेणार आहे मी. माझा कॅमेरा ना असा स्टेबल राहतच नाही. काय सेटिंग करावी, कोणाला आयडिया असेल तर सांगा. मला स्पून भेटत नाही आणि हे करपून जाते, ह्याच्यानेच करते चाकू. दिसते का? हा ठेचा जो आहे ना, सॉरी, हा जो ठेचा आहे ना हा आमच्या मावशी बनवतात. त्या सकाळी स्वयंपाकाला येतात. आज त्यांची सुट्टी असल्यामुळे एवढी घाई गडबड नाही. तर याची जी रेसिपी आहे ना, याची रेसिपी मला खूप जणांनी विचारली.
तर जेवण गरम झालेले आहे, चला जेवूया.
तर जेवण वगैरे मी करून घेतलं आहे आणि थोडा वेळ आरामही केला आणि त्यानंतर मशीन चालूच होती जोपर्यंत मी जेवण आणि आराम करत होते. आणि कपडे वगैरे वाळून घातलेत, व्हाईट कलरचे सगळे कपडे मी धुतलेत, म्हणजे ऑलमोस्ट सगळे झालेत. त्यानंतर मी बेसिन वगैरे क्लीन केली. नेहमी मी बेसिन आंघोळीच्या अगोदर क्लीन करते किंवा जेवणाच्या अगोदर क्लीन करते, पण आज सकाळी वेळ भेटला नाही आणि आज जर ते तसंच राहिलं तर ते आठवडाभर तसंच राहतं आणि सकाळी आमची धावपळ असते स्कूलला वगैरे जाण्याची, त्यामुळे ते काम तसंच पेंटिंग पडेल, त्याच्यामुळे फटाफट ते करून घेतलं. त्यानंतर जेवणा अगोदर जे कपडे मी वाळू घातले होते व्हाईट कलरचे, ते सगळे कपडे वाळले होते. अगदी तासाभरात कपडे वाळत आहेत कारण ऊनच तेवढा आहे. ऑलमोस्ट सगळेच कपडे वाळले आहेत. या हेतूने मी सगळे कपडे घरामध्ये घेऊन गेले आणि जे बाकीची मशीन चालू होती ती चालूच होती तोपर्यंत मी विचार केला की हे सगळे कपडे एका बॅगमध्ये भरून ठेवूया, जेणेकरून लगेचच प्रेसला देता येईल. ते सगळे कपडे बॅगमध्ये पॅक वगैरे करून ठेवले. त्यापैकी काही मोजके कपडे जे होते ते वाळले नव्हते, त्यामुळे व्यवस्थित चेक करून ते बॅगमध्ये भरले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या सोसायटीमध्ये एक काका आहेत, ते आम्हाला प्रेस करून देतात, त्यांना ती बॅग द्यायची असते, त्यामुळे लगेचच भरून ठेवली बाजूला. असं म्हणतात की कामाला बाई आहे आणि दोनच माणसं आहेत, किती कामं लागतात. ही जी छोटी छोटी कामं असतात ना, ही कामं कोणाला दिसतच नाहीत आणि या कामासाठी पूर्ण दिवस जातो आणि तरीसुद्धा ही कामं दररोजच्या दररोज लागतच असतात. आणि आठवडाभराची कितीही कामं टाईमवर करा, मला असं कधी झालं नाही की एखादं काम कमी लागले, उलट चार कामं मला आणि ज्यांच्याकडे मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचं तर काही सांगायची सोयच नाही, कारण त्यांच्या घरी कामाबरोबरच पसारा खूप जास्त पडलेला असतो.
आणि जास्तच लागतात. कपडे आता प्रेसला देते. हे कपडे अजून वाळले नाही, त्याच्यामुळे परत एकदा वाळू घालते मी, ऊन आहे. सो गाईज, इवा जेवते आणि इवाची फ्रेंड आलेली आहे. तर अशा प्रकारे मी माझे जवळजवळ सगळेच कपडे धुतलेले आहेत, थोडेसे उरलेले आहेत. आणि आता खूप टाईम झाला, ऑलमोस्ट दिसतंय का 2 वाजलेले आहेत आणि मी खूप थकलेली आहे. त्याच्यामुळे आता आजच्या एवढेच कपडे बस. Bedsheets, bedsheet cover, white shirts, jeans सगळे जुनं झालेले आहेत. आता फक्त जे कलरचे शर्ट्स होते तेवढेच राहिलेत, तर ते आता मी उद्या धुते. उद्या संडे आहे. तर माझा तर प्लॅन होता तसा की पूर्ण धुवायचे, पण तसं जमलं नाही. पण बऱ्यापैकी मी कवर केले. तर उद्या एक वेळेस जास्त मशीन लावते. उद्या सकाळी हे कलरचे धुते आणि मग रेग्युलरचे, बस उद्या तेवढंच उरतं. पण त्याच्यासाठी पण मला वेळ काढावा लागतो. रविवारी मी सहसा सुट्टी घेते, म्हणजे शूटिंग नाही किंवा कामं नाही, फक्त सॅटर्डेला कामं करते आणि रविवारी आराम करते. आणि इवन एकही मी ब्लॉग अपलोड करत नाही, इन्स्टाचा पण ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग अपलोड करत नाही. <clears throat> आवाज किती जास्त आहे. तर उद्या एक दिवस सुट्टी नाही घेणार मी, तसंही माझे इनलॉज येणार आहेत, तर बघूयात काय होतं ते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching me. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.